नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे 16,920 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 100, जास्तीत जास्त 2600, सर्वसाधारण 1300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 30,000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 2370, सर्वसाधारण 1750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 11,400 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण 1700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे येथे 9839 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 4313 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2500, सर्वसाधारण 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8126 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1400, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण 1700 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे 4285 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त 2400, सर्वसाधारण 1700. पुढील बाजार समिती नाशिक येथे 4389 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1851, सर्वसाधारण 1450. पुढील बाजार समिती मालेगाव मंगसे येथे 10,000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त 1980, सर्वसाधारण 1600 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे 7865 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त 2011, सर्वसाधारण 1105 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.